पहिला दिवशी पहिला दिवस ब्रह्मविष्णु महेश खास, अनुसया पोटी आले जन्मास जो बाला जो जो रेजो अनुसया पोटी आले जन्मास जो, जो जो रे जो दुसऱ्या दिवशी झाला नंद नाचू लागले मुनी नारद चंदन बुका लागंध दत्त बाळाचे चरणवंदिन जो बाळा जो रेजो दत्त बाळाचे चरणवंदिना जो बाळा जो जो रेजो तिसऱ्या दिवशी आनंद मोठा स्वर्ग कैलासी वाजली घंटा पाची अमृत सोन्याच्या ताटा नगरज नासी सुंटोडा वाटा जो बाळा जो जो रेजो न गरज नासी वाटा जो, जो बाळा जो जो रेजो चव त्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा जसा झळकतो हिरा रत्नाचा जो बाळा जो जो रेजो जसा झळकतो हिरा रत्नाचा जो बाळा जो जो रेजो पाचव्या दिवशी दत्त दिगंबर सर्वांगाशी ती भूती सुंदर चक्र गदा घाली अलंकार गळा शोभे सुमनांचे हार जो बाळा जो जो, जो रेजो गळा शोभे सुमनांचे हार जो बाळा जोजो सहाव्या दिवशी नारद भोले अक्री ऋषीचे भाग्य उजळले गुरुदत्त आले पंचामृत तिथे वाटले जो बाळा जो जो रेजो तिथे वाटले जो, जो।, वाट जो बाळा जो जो सातव्या दिवशी हिंडताबन केळी नारळ चाफा चंदन नाच मांडला मोर हंसान जो बाळा जो जो रेजो नाच मांडला मोर हंसान जो बाळा जो जो रेजो आठव्या दिवशी कल्पतरुलासन वगा घाली बसण्याला कामधेनो नित्य सेवेला जो बाळा जोजो रेजो कामधेनु नित्य सेवेला जो बाळा जो जो रेजो नवव्या दिवशी बोले गणपती खाली दत्त बैसती दत्ता मागुनी वृक्ष पूजती तया होई पुत्र संतती जो बाळा जो जो रेजो तया होई पुत्र संतती जो बाळा जो जो रेजो दहाव्या दिवशी स्नान काशीला अन्न प्रसाद गडाला स्मरण केले की दार लिंगाला प्रत्येक दिवशी हा म चालवी जो बाळा जो जो रेजो प्रत्येक दिवशी हा म चालवी जो बाळा जो जो रेजो जो बाळा जो जो रेजो 若吧啦若若。走走走走